मी नेरोळा हेअर नाईट स्पेस मध्ये केलते माझं सोनाला अँगल लागलं होता आमच्याकडे दहा हजार सुद्धा खर्चायचे ताकद नव्हते आम्ही असंच आम्ही गेलो माहिती झालं मला नेरोळा नीट ने होत आहे म्हणून दादाने अमेरिकेवरून पंधरा लाख रुपये आधी खर्चले आणून ती सहा महिन्याला नीट केले आमचे ताकद नव्हती आमचा पेशंट मेलच असतो आमच्याकडे रुपया सुद्धा खर्च ताकद नव्हती दादाचे कोटे कोटे उपकरण दादा आम्हाला देव झाले मी तेरणाला दीड महिना होतो माझं ऑपरेशन झालं तरी सगळं सगळं व्यवस्थित व्यवस्थित सगळं झालं आणि मी परत मला गावात आणून सोडलं तिने माझी सगळी व्यवस्था केली तिचं काही सुद्धा कमी नव्हतं दादाची दादा आपले इथून सात पेशंट गेलेले आहेत माझी स्वतःची मंडळी गेलेली आहे आत्मा बनकर गेलेले आहेत सुभद्रा कोरले गेलेले आहेत त्याला आपणच रेफरन्स कुठलीही मला ही आली नाही योग्य सृष्टी येत होत्या डॉक्टर येत होते हे करत होते, होते तीनदा चारदा एमआरआय केला हॉस्पिटल दुसऱ्या मध्ये मला तीन लाख रुपये घेतले होते दे। माझ्याकडे परिस्थिती नव्हती कारण मी मजूर मजूर करून खाणार मग डायरेक्ट मी ईश्वर माळी यांचं हे घेतलं आणि तिथून मुंबईला हलो आणि तिथं मध्ये झालं माझं कारण त्या नव्हती माझी खर्च करण्याची तिथून ओके होऊन आले पेशंट इथले जवळजवळ सात पेशंट ओके होऊन आले दादा खरं सांगतो मी दवाखान्यात गेलो तुमच्या दवाखाने मध्ये म आठ दिवस झालं आठ दिवस झालं ऑपरेशन केलं एवढी अवस्था मला समाधान वाटलं काय ही ही जनतेला कळायला पाहिजे काय तुमच्या लक्षात ठेवा आज तिथं गेल्यानंतर जी एक पेशंट आहे त्याला जेवायला फ्री सगळं व्यवस्थेशीर आहे मी आठ दिवस झालं फक्त जाऊन आलो फक्त मला तिथं ऑफिस भेटलं नाही तुमचं तुम्हाला तुमची गाठ घेणार मी काय एवढं माझ्याकून गलती झाली काय काय नाही मी व्यवस्थित शिर आलो तिथून हा आणि जनतेला एकच सांगणार सगळ्याला हीच माझ बोलणं तुमचं कुणी बी आजारी राहू द्या आता ही माझी बहीण आहे हा कुणी बी आजारी पडू द्या तिथ जावा दहा रुपये लागत नाही त्या एवढं माझी प्रतीक्षा आहे एवढं करा काय हे जे आहे का सगळेजण निबर उभं यांच्या पाठीशी हा माझं अलग अलग